नालासोपाऱ्यात सातत्याने अंमली पदार्थ तस्करी होण्याच्या घटना समोर येत आहेत. पुन्हा एकदा प्रगतीनगर परिसरातून दोन कोटी आठ लाख किमतीचे अंमली पदार्थ जप्त केले आहेत. या प्रकरणी एका नायजेरियन नागरिकाला तुळींज पोलिसांनी अटक केली आहे. नालासोपारा शहरात मोठ्या प्रमाणावर नायजेरियन देशाचे नागरिक बेकायदेशीररित्या वास्तव्य करत आहेत. यातील अनेक नागरिक अंमली पदार्थांच्या व्यवहारात सहभागी असल्याचे उघड होऊ लागले आहे. नालासोपाऱ्यातील प्रगतीनगर परिसरात जगन्नाथ अपार्टमेंट येथील सदनिकेत एक नायजेरियन व्यक्ती अंमली पदार्थांची तस्करी करत असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पथक तयार करून सापळा रचण्यात आला होता. रात्री साडेबाराच्या सुमारास पोलिसांनी छापा मारून एक किलो चाळीस ग्रॅम वजनाचा मॅफेड्रॉन नावाचा अंमली पदार्थ जप्त केला. याची किंमत दोन कोटी आठ लाख रुपये इतकी आहे. तर रोख चौतीस हजारांची रोख रक्कमही जप्त केली. यात चिमेझी इमॅन्युएल गॉडसन चिमा वयवर्षे चाळीस या नायजेरियन नागरिकाला अटक केली. या प्रकरणी तुळींज पोलीस ठाण्यात एन डी पी एस कायदा एकोणीसशे पंच्याऐंशीचे कलम आठ क आणि एकवीस क, पासपोर्ट अधिनियम एकोणीसशे सदुसष्टचे कलम बारा यासह विदेशी व्यक्ती अधिनियम एकोणीसशे शेहेचाळीसचे कलम चौदा यासह पारपत्र अधिनियम एकोणीसशे वीसचे कलम तीन अ आणि सहा अ प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय जाधव, पोलीस निरीक्षक आनंद पेडणेकर, पोलीस उपनिरीक्षक राहुल फड आदींच्या पथकाने केली आहे. कारवाईत अडथळ्याप्रकरणी कारवाईसाठी गेलेल्या पोलिसांच्या पथकावर हल्ला करण्यात आला असल्याचं पोलिसांनी सांगितलं. यामुळे शहरातील नायजेरियन नागरिकांकडून होणारी अंमली पदार्थांची तस्करी, त्यांचे बेकायदा वास्तव्य आणि यामुळे निर्माण होणारा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर होत चालला आहे.